अय वळवळ करणार. आला एक पुढं एक थांबला की दुसरा हलायला लागलाय, दुसरा हल्ला की तिसरा मागे वळायला लागला. झेंडावाल्यानं काय करायचं, कसा टाकणार झेंडावाला झेंडा? पलीकडल्या याच्याला सगळे माग, काय झालं नाही.
माग सर म्हणजे की प्रत्येकाला राग येतोय, त्यामुळे आधीच मागे सरून आकाराचा आनंद घ्या.
सुटला फायनलचा फेरा सुटला आणि लढत चालू आहे. कोण होतोय कर्जत केसरी मैदानाचा एक नंबर आणि 1 लाखाचा मानकरी? सगळ्यांचाच कस पडलाय. पलीकडे घरचा साज पळतोय, अलीकडे भुंगा पळतोय, पलीकडे सिकंदर शॉर्ट घनका सिकंदर. लढत झाली दोघात. पलीकडे सिकंदरी सम्राट पाला आणि अलीकडे मेहरबानाने भुंगा पाला.
भुंगाडन अरे शॉटगन मेहरबान. निकाल गेला KTC कडा. बघूया निकाल. सुंदर असं मैदान बघा पार पडलाच कर्जत केसरीचं मैदान. न भूतो ना भविष्य अशी बघा रेकॉर्ड ब्रेक प्रेक्षक आपल्याला पाहायला मिळाले. थोडा आस्वाद निकाल आपल्या समोर येणार आहे.
कॅमेरावाले खालची गर्दी घ्या कॅमेऱ्यात.
दाखवा कॅमेरामॅन, दाखवा बैलगाडा मालकांना दाखवा.
अय कॅमेरावाले दाखवा सगळे प्रेक्षक एकदा, कळू दे देशाला मुंबई सुद्धा प्रेक्षक असतं ते.
मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ आणि काना शेठ पाटील नियोजनाचा यक्का. बैलगाडीचा खेळ इथं सगळ्या काही गोष्टी आहेत. बैल पाळा की सगळं काय होतं ते आज पाहायला मिळालं.